जर तुम्ही रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळले असेल तर आज आजीने बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि मटणापेक्षा जास्त आठपटीने याच्यामध्ये ताकद असते. परंतु तुम्हाला आजींचा हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघावा लागेल आणि एका रिसर्चमध्ये असं कळलेलं आहे मटणापेक्षा भरपूर जास्त या भाजीमध्ये प्रोटीन असते. आणि ही पिवळी भाजी कशी बनवलेली आहे आणि एकदम डिटेलमध्ये पूर्ण आपला व्हिडिओ आहे, जवळजवळ साठ सात मिनिटाचा. व ही चुलीवरची गावाकडची पद्धत पारंपरिक पद्धतीने आजी भाजी बनवतात आणि जवळजवळ त्यांचा साठ वर्षाचा अनुभव आहे. लाईक करा व्हिडिओला. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. या ठिकाणी ना आता आजीना काय करून घेऊ राहिल्या, चिरून घेते शेवग्याच्या शेंगाची. आणि आज होणार आहे आपल्या घरामध्ये पिवळी शेवग्याच्या शेंगांची भाजी. आणि बारीक खापा करून घेतलेल्या आहे त्या शेंगांच्या आणि एका शेंगाच्या चार चार अशा खापा करायच्या आहे आणि त्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने घाण काढून घ्यायची आहे. भलेही शेंग जाडी असली पण तिच्यामध्ये प्रोटीन क्षमता भरपूर जास्त आहे. आपल्याला काय ताकद लागते ना शरीरासाठी, मनगट निबार होण्यासाठी, तर आपण या शेवग्याचं सेवन केलं म्हणजे खाल्ले पाहिजे ना. आहारामध्ये या हप्त्यातून दोन वेळा तरी तुम्ही या भाजीचं सेवन करा. आणि आता या भाजी म्हणजे शेंगामध्ये ना पाणी टाकून घेतलेलं आहे आणि कारण की काही वेळेस मावा किंवा फवारे मारतात ना ते निघण्यासाठी पाण्यामध्ये स्वच्छ दोनदा धुवून घ्यायचे आहे. आणि दुसऱ्या साईडला कढईवर ते चुलीवरती कढई ठेवलेली आहे आणि भरपूर असा जाळ लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता कढईमध्ये तेल टाकताय आजी आणि एकदम पारंपरिक पद्धतीने ही भाजी होणार आहे. चवच वेगळी निराळी असते म्हणून म्हणतो आजींच्या व आईंच्या कमी वेळेमध्ये आणि झटपट होणाऱ्या भाज्या पहा. आमच्या आजींच्या मसाल्याच्या डब्यामध्ये बघा काय काय खोबरं गरम करेल आहे, लाल मिरच्या आहे, काळा मसाला आहे, हळद आहे, जिरे आहे, वेगवेगळे मटकी मसाला आहे. आणि दुसऱ्या साईडला त्यांनी ना शेंगामध्ये पाणी टेकू ठेवलं होतं आणि एका चुलीखाली लगेच भाकर भुजते चुलीवरती, कालवणाची तयारी चालू आहे, भाजीची तयारी चालू आहे. आणि एका ठिकाणी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. म्हणजे एकाच वेळेस बघा किती ठिकाणी लक्ष द्यावं लागतं आजींना. आणि या ठिकाणी ना कढईमध्ये तेल टाकून घेतल्यानंतर ना आता मसाले टाकायची वेळ झाली होती. सर्वात पहिल्यांदा आता जास्त ना कढई खाली लागायचं भेव असतं ना आणि भरपूर असा जास्त जाळ लागला होता आणि त्याच्यामुळे ना आपल्या फोडणीच्या वेळेस काय होतं, जे आपण मिरची बिरची टाकतो ना ती जळाली ना मग तरी येण्याची शक्यता कशी कमी होत असते. आणि आजीने टाकलेलं आहे जवळजवळ दोन चमचा मिरची, जास्त नका टाकू कारण की चिकट होण्याची शक्यता जास्त असते. आणि भलेही त तरी कमी असली तरी आपल्या भाजीला कशी चव जास्त असते. जाळामध्ये तुम्हाला व्हिडिओ थोडीशी कमी दिसत असते पण तुम्ही आपल्या भाजीवर लक्ष द्या आणि तुम्हाला काहीतरी शिकण्यायोग्य काहीतरी घ्या. तेलामध्ये कांदा, कोथिंबीर, मिरची, मसाला टाकून झाल्यानंतर ना आजीना शेंगा व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून घेतल्या आणि बघा अशा पद्धतीने ना पुन्हा कढईमध्ये त्या टाकायच्या आहे. पुन्हा नाही, पहिल्यांदाच कढईमध्ये टाकायचे आहे. आणि आपला मोबाईल पण भरपूर हिटिंग झाला होता, म्हणजे उष्णता टेम्परेचरच्या बाहेर गेला होता ना, ऑटोमॅटिक बंद होतो ना, म्हणून आपण लांबून व्हिडिओ शूट करतो आता थोडेसे चुलीच्या. आणि हे मीठ टाकलं होतं आजीनीच किती पहिल्यांदा थोडं जास्त, मग आजीला म्हणलो थोडंसं मीठ दाखवा कारण की त्यांना पण कळायला पाहिजे ना काय काय वापरताय आजी याच्यामध्ये.
रेसिपीच्या आपल्या कालवणाच्या किंवा आपण भाजी म्हणू शकतो. आणि या भाजीमध्ये आता आजीने टाकले ना शिजण्यासाठी शेवग्याच्या शेंगांना पाणी टाकू राहिले आणि पाणी टाकून झाल्यानंतर ते एकदम मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यावर प्लेट ठेवा किंवा नका ठेवू, तुमच्या उपलब्ध आहे, पण त्या प्लेट ठेवल्यानं कसं झटपट शिजून होतं. या ठिकाणी दुसऱ्या साईडला ना इळ्यावरती ना ते ना खोबरं बारीक करून घेत आहे, कारण की आपल्या कालवणाला घट्टपणा येण्यासाठी आणि चव येण्यासाठी ना खोबऱ्याचा वापर करतो आपण. कशामध्ये मिक्सरच्या याच्यामध्ये बारीक करून आणतो. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बारीक बारीक तुकडे केलेले आहे आणि ते याच्यामध्ये टाकलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आजींच्या वेगवेगळे मसाले, अर्धा असा चमचा हळद टाकायला नका टाकू. हळद टाकून झाल्यानंतर ना आजींच्या या बघा बाजरीच्या भाकर तुम्हाला दिसत असेल किती मस्त बनवलेले आहे आणि एकदम चुलीवरची ही बाजरीची भाकर आहे. कोळशामध्ये मस्तपैकी भाजून द्यायची आणि शेंगदाणे त्या ठिकाणी घेताय हातामध्ये आणि त्यांचे ना टळकळ काढताय आणि ते फुकून घेताय हवाने आणि तेच आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे, कारण की आपल्याला ना सफेद भाजी ते पिवळी भाजी करायची ना शेवग्याच्या शेंगांची. आणि या ठिकाणी त्यांनी प्लेट ठेवलेले आहे आणि भरपूर जास्त जाळ लागला आहे ना आणि या फक्त पाच ते सहा मिनिटामध्येच आता शेवग्याच्या शेंगा कशा शिजून होणार आहे. तोपर्यंत आजी काय करणार, मिक्सरचं भांडं आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामधून म्हणजे झटपट क ते ना मिक्सरमधून बारीक करून आणणार, लगेच कालवायला सुरुवात करणार. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यांनी शेंगदाणे, धन, हळद आणि खोबरं टाकून घेतलं आणि हे सर्व पदार्थ टाकून झाले आणि थोडंसं पाणी टाकायचं, कारण की काय होतं पाणी टाकल्याने ना मसाल्याला अशी चहा छान अशी चव येते. आणि त्या बारीक भांड्यामध्ये ना त्यांनी ना धनं भरून ठेवले मसाल्याच्या डब्यामध्ये आणि मसाला तयार करून आणल्यानंतर ना म्हणजे दळून आणल्यानंतर ते सर्व लगेच कशात शेंगा शिजल्या त्यांना घाई झाली होती ना, मग म्हणलो काही विषय नाही, करा तुम्ही पटापट. आणि लगेच त्यांनी ना त्याच्यामध्ये ते आपली पिवळी भाजी होण्यासाठी ना शेंगदाणे किंवा धनं त्याच्यामध्ये सर्व असं ना हळद आणि ते ना बारीक करून आणलं, ते ना याच्यामध्ये टाकलं कढईमध्ये. आणि भले तुम्हाला आता थोडंसं ते सफेद वाटत असेल पण तुम्ही फक्त थोड्या वेळपर्यंत पाहते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत असेल त्यांना क्वालिटी कळत असेल आपल्या भाजीची आणि खूप अशी छान चव येणार आहे. मग हे बघा थोडीशी आता आपल्याला किती फक्त पाच ते सहा मिनटं चांगली भाजी जर उकळून दिली ना एक म्हणजे आरक उतरतो, शेवग्याच्या शेंगांचा आरक उतरतो. जसजशी भाजी उकळायला येत येते ना तस तसं काय भाजीचा आरक उतरण्यास सुरुवात होते आणि छान अशी चव येते. कारण की या भाजीमध्ये आता चार पाच जण जण जेवणार आहे ना, त्याच्यामुळे ना आजी अजून पाणी वाढवत आहे आणि भरपूर अशी छान भाजी होणार आहे. भले तुम्हाला हिच्या या भाजीला तरी आणि हे दिसत नसेल क्वालिटी आता पातळ वाटते, पण शेवटपर्यंत तुम्ही नक्की बा बघा. आणि आता फायनली या ठिकाणी आपण पाच ते दहा मिनटं चांगली उकळून दिलेली आहे आणि भाजीतला आरक पण उतरतो आणि चुलीतला जाळ पण कसा कमी केलेला आहे, कारण की जास्त जाळ असलो कसं कालवण क पटापट आटून जातं, भाजी कशी एकदम पटापट आटून गेल्यावर काय मग कमी होते, कढई पण खाली लागते, भरपूर त्याचे साय साईड इफेक्ट आपल्याला बघू शकतात. आणि रस्सा तुम्ही बघू शकतात. प्रेम भाऊ वासानेच आश्चर्यचकित झाले होते, किती छान आजींनी भाजी बनवलेली आहे. आणि थोडीशी चाटून पण बघत होते. मग त्याला म्हणलो ट्रायल करून पहा. प्रेम भाऊ म्हणे एक नंबर झालेले आहे. मग म्हणलो आजींच्या विषयच नाही बाबा, आजी भाज्या बनवतात व आई भाज्या बनवणार आहे, भाऊ मग चव म्हणजे चवच असते दोन्ही भाज्यांना. आणि या ठिकाणी भरपूर अशी चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि भाजीचा आरक उतरला आहे. जर तुम्ही अशी शेवग्याच्या शेंगांची तुमच्या शेतातल्या झाडाच्या तोडून आणून भाजी बनवली असेल तर चाटमध्ये नक्की सांगा. आणि भरपूर असा जाळ लावून दिलेला आहे आपण. आणि एका साईडला प्रेमभाऊ निवांत बसलेले, प्रेमभाऊ म्हणते लाईक करा फटाफट. प्रेमभाऊला म्हणलो ते करणारच ताईन दादा, ते त्यांचं तर काहीच विषय नाही. आणि आपली भाजी फायनली खाली घातल्यानंतर अशी दिसतो राहिली. पहिल्यांदा उकळत असताना तरी नव्हती दिसत बघा, आता किती भरपूर अशी तरी आलेली आहे आणि छान अशी क्वालिटी दिसते भाजीला. विषयच नाही ना, आजी बनवणार म्हणजे आजींचं एकच म्हणणं असतं, आपल्याकडे उपलब्ध साहित्य असतं ना, भले तेल कमी असलं ना तरी आणायची जिम्मेदारी माझी. आणि म्हणजे एखाद्या वेळेस मिरची कमी असली ना तरी म्हणत असतं चव आणायची जबाबदारी माझ्या. मग आजींना म्हणलो काही विषय नाही, तुमच्याशिवाय कोणीच नाही चव आणायला च्या बाबतीत. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.